Geo Marathi, ते धडक ते धडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. वाळव्यात आषाढी एकादशी निमित्त चिमुरड्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. हुतात्मा किसन अहिर आणि स्वर्गीय अरुण भैया नायकवडी शाळेतील विद्यार्थ्यांनी या दिंडी सोहळ्यात सहभाग घेतलाय. या सोहळ्यादरम्यान दिंडी मार्गावरती ग्रामस्थांनी चिमुकल्यांचे जोरदार स्वागत केलंय. विठ्ठल रुक्माई आणि वारकऱ्यांची वेशभूषा तसेच विठुरायाच्या नामघोषाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय.
राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
वाळवा गावात हुतात्मा किसन अहिर प्राथमिक विद्यालय आणि शिशु विहार तसेच स्वर्गीय अरुण भैया नायकवडी प्राथमिक विद्यालय वाळवा येथे आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुख्याध्यापिका एम बी पाटील यांच्या उपस्थितीत आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. विठ्ठल रखुमाईची वेशभूषा आणि भगवा पताका खांद्यावरती घेऊन चिमुकले वारकरी या दिंडीत सहभागी झाले. टाळ मृदुंगाच्या तालावर आणि ज्ञानबा तुकाराम नावाचा जयघोष करत चाललेल्या या चिमुरड्यांच्या दिंडीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. शाळेपासून सुरू झालेला हा सोहळा हुतात्मा चौकातून पुढे पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या समाधीस्थळाच्या परिसरात जाऊन विसावला. यावेळी ग्रामस्थांनी देखील दिंडी मार्गावरती चिमुकल्यांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी अश्वाचे गोल रिंगण, विद्यार्थ्यांनी घातलेली फुगडी, टाळ मृदुंग आणि विठुरायाचा जयघोष यामुळे संपूर्ण वाळवा गाव भक्तिरसात न्हावून निघाल्याचे पाहायला मिळाले. या कार्यक्रमासाठी संचालिका प्राध्यापिका डॉक्टर सुषमाताई अरुण नायकवडी यांचे मार्गदर्शन लाभले. चिमुरड्यांच्या या दिंडी सोहळ्याचे वाळवा परिसरातून मोठे कौतुक होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.